आता प्रत्येकाला माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे हा एक प्रश्न पडलेला असतो प्रत्येकाला.
हां, सर्वांचाच.
हां, तर ते ध्येय आपण असं हे करू शकतो, स्वतःलाच प्रश्न विचारायचे की मी नक्की कशात चांगली आहे. म्हणजे मी ITमध्ये होते, चांगला जॉब चालू होता, सगळं होतं, पण मी खुश नव्हते त्याच्यात.
बरं.
की मी वेगवेगळे कोर्स करते पण ह्याच्यात काही माझं वाढत नाहीये, की मला वेगळा जॉब मिळायला हवा, अब्रॉड चान्स मिळायला हवा किंवा व्हॉटएव्हर ITमध्ये जे काही चान्स असतात गोष्टी करण्यासारखे ते काही होत नव्हतं माझ्याकडनं.
हां.
मी म्हटलं मला हे पण येत नाहीये, मला कोणती गोष्ट नीट येते का, इथपर्यंत मी आले होते. आणि
हा विचार करायला भाग पडला तुम्ही.
आणि ह्या विचारांमधनं मला असं झालं की अरे मी कशात तरी चांगली आहे का नाही. मग एका लेवलला मी जाऊन सरेंडर केला.
ओके.
तेव्हा मला मुलगी झाली होती, त्यामुळे मी एका लेवलला असं झालं की ठीक आहे, आत्ता काय माझ्यासमोर तिला सांभाळणं, तेवढं काम मी चांगलं करेन आत्ता.
हां.
आपोआप गोष्टी म्हणजे सरेंडर म्हणजे आता जे माझ्या नशिबात आहे ते होऊ दे असं विचार केला.
होय ते. हं.
आणि त्यावेळी माझ्याकडे एक जॉब होता चांगला, वर्क फ्रॉम होम होतं, कारण कोरोना होता 19 नंतर एक्झॅक्ट 6 मंथ्स तिच्या कोरोना आला होता.
राइट. हं.
सो मग ते आपोआप तिच्या जन्मानंतरच ॲक्च्युली माझं ट्रान्सफॉर्मेशन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तसंच झालंय ते.
हां.
आता मला एक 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 कनेक्ट होतं की BP होतं म्हणून मी मेडिटेशन करायला सुरुवात केलं. मेडिटेशन एक दिवसामध्ये मला ते व्हायब्रेशन्स यायला लागले. मग हे काय आहे असा एक निर्माण झालं माझ्या मनामध्ये, असं व्हायब्रेशन्स काय येत आहेत असा प्रश्न निर्माण झाला.
बरं.
म्हणून मी रोज करायला लागले आणि मला रोज वेगवेगळे अनुभव, मला लिटरली निगेटिव्हिटी अशी निघून गेली असं जाणवलं प्रॉपर. त्या व्हायब्रेशन्स आले ना तिथेच फोकस झाला आणि मी प्रचंड निगेटिव्ह झाले होते, तिथून मला काही गोष्टी सुचायला लागल्या.
बरोबर.
आता त्यावेळी माझ्या सगळ्या गोष्टी एकत्र घडून आल्या होत्या की मी सूर्यनमस्कार घालायचे, मी डाएट चांगला करायचे आणि मी मेडिटेशन करायचे. त्या सगळ्यातनं माझा वेट लॉसही झाला, मी एकदम हेल्दी झाले. अगेन माझ्या डोक्यात तेही होतं की हेल्थच्या रिलेटेड काय असं आहे का की विदाऊट मेडिसिन काही होऊ शकतं का, हे मी जस्ट विचार करत होते.
शकतं का? हां, हां. बरं.
तर त्याच्यापुढे माझ्या समोर हे सगळे मोडॅलिटीज आल्या की हो, हे होऊ शकतं. जगामध्ये खूप अशी लोकं आहेत जे फक्त मनाच्या विचारांनी, मेडिटेशननी हील होतात. कॅन्सरसारख्या रोग हील झाले, पूर्ण बरे झालेले आहेत. लुईस हेचं पुस्तक आहे हील your life, ते वाचून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की it's your mind. तुम्ही विचार करता, तुम्ही तयार करता. निगेटिव्ह विचार मनामध्ये साठून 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 तुम्हाला रोग निर्माण होतो आणि त्यामुळेच ॲक्च्युली प्रॉब्लेम्स तयार होतात.
अगदी बरोबर.
आता छोटे छोटे अगदी थायरॉइड म्हटलं तर थायरॉइडचा हे चक्र आहे, थ्रोट चक्र म्हणतो.
हां. राइट हे. हं, हं.
आपल्याला काही गोष्टी मनामध्ये राहिलेल्या आहेत सबकॉन्शियस.
बोलता पण येत नाही ना इथून काही. म्हणजे अडकून राहतं.
हो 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 अडकून राहतं काइंड ऑफ.
राइट.
म्हणजे मीही पहिली बोलणारी नव्हते, माझाही तोच प्रॉब्लेम होता समहाव.
हां. <laughs> हां.
थायरॉइडही त्याच्याचमुळे आलं होतं नंतर मला.
आणि बोलणारे नव्हते म्हणजे काय, तर उलटून बोलायचं नाही. मला काय वाटतं हे मी कधी बोलतच नव्हते आधी.
दुसऱ्यांचं ऐकून घ्यायचं फक्त.
हां, कारण ते शिकवलं होतं समहाऊ की
राइट. <chuckles>
सगळ्यांशी ॲडजस्ट करून राहायचं असतं.
राइट.
लग्न झाल्यावर सुद्धा तसंच असतं.
हं.
तर ते आईने सांगून ठेवलं होतं, त्या ह्यानी चालू होतं. कारण सगळ्या समोरच्यांना तसं एक्सपेक्टेशन नव्हतं, पण माझं असं होतं की नाही, आपली असतात लोकं वगैरे वगैरे चालू असतात आपली ऑफकोर्स, पण कुठेतरी आपला एक सेल्फ एस्टीम आला पाहिजे जगताना.
बरोबर.
त्याच्याशिवाय जगण्यात काही पॉईंट नसतो. किंवा सेल्फ लव्ह, जेव्हा स्वतःवर प्रेम कमी असतं तेव्हा आयुष्यात प्रॉब्लेम जास्त असतात. स्वतःवर प्रेम म्हणजे काय, हाही एक मोठा विषय आहे.
मी तो विचारणार होतो, तुम्ही छेडला तो टॉपिक.
<laughs> हो.
<laughs> सेल्फ लव्ह शोधायचं कसं? हां.
स्वतःवर प्रेम म्हणजे काय, तर मला एखादी गोष्ट येत नाहीये असं तुम्ही स्वतःला सांगताय, मनातल्या मनात विचार करताय, हे माझ्यासाठी नाहीये, हे मला नाही जमणार.
हां, हां. हां.
तर एक्झॅक्टली इथेच सेल्फ लव्ह येतं की तुम्ही स्वतःला चॅलेंज करायचं की ह्याला हरवून मी जेव्हा पुढे जाईन, that is called as self love. म्हणजे मी जर पुढे गेले तर ते मी स्वतःवर प्रेम केलं आहे किंवा मी माझ्या आयुष्यात काहीतरी बदल केला आहे, त्यामुळे हे घडलं आहे.
राइट. राइट.
सेल्फ लव्हमध्ये अजून काय गोष्टी येतात, तर स्वतःसाठी थोडासा वेळ ठेवणे, स्वतःला काहीतरी म्हणजे व्यायाम करा, स्वतःसाठी जेवण बनवा. सगळ्यांच्या आयुष्यात आहेत सगळंच गोष्टी. संसार म्हटला की मुलं, घर, आई वडील हे असतं, सगळं असतं.
सर्वांकडे देतो. हां, बरोबर.
पण फक्त तिथेच डेडिकेशन करून आयुष्य नाही चालू शकत, कारण आपली पण एक इच्छा असते, प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा, सोल पर्पज असतो बेसिकली.
राइट.
सो त्यामुळे असं मी सांगते की म्हणजे मलाही ते त्याच्यानंतरच कळलं की असं पण असतं, म्हणजे स्वतःची मतं आपण कशी बाहेर येऊ शकतात. तर ते सेल्फ एस्टीम आल्यावर त्याच्याही चक्र आहे रिलेटेड, एक चक्र पण आहे.
राइट.
म्हणजे ते सगळीच चक्र ॲक्टिव्ह झाल्यामुळे आपोआपच माझ्या आयुष्यात गोष्टी घडत गेल्या.
हं. हं.
मेडिटेशन हा एक अनुभव आहे. परत आता ते केल्यानंतर 2-3 वर्षांनी मला कळायला लागलं हे मेडिटेशनमुळे आहे, कारण it was not guided previously.
हां.
नंतर मी शिकले कोणाकडनं, पण आधी मला ते अनुवंशिक असल्यामुळे मी करत गेले, करत गेले आणि 2-2 अडीच-अडीच तास बसल्यामुळे मला भरपूर भरपूर गोष्टी त्यातल्या कळत गेल्या की अनुभव खूप आलेत त्याच्यामध्ये.
राइट. मेडिटेशनमुळे.
हां, फक्त पहिले मी चक्रा सुरू केलं, यूट्यूबवरूनच एक हे केलं होतं, चक्रा ॲक्टिवेशन अँड हिलिंग असं मेडिटेशन होतं, ते केलं.
हं. ओके.
त्याच्यानंतर मग थीटा मेडिटेशन नावाचा एक प्रकार असतो.
थीटा. ते काय असतं?
थीटा, हां ते सांगते.
<chuckles>
थीटा म्हणजे काय, तर एक डोळे मिटून शांत बसलं की हळूहळू आपण एखाद्या गोष्टीकडे कॉन्सन्ट्रेशन करायचं.
हं.
फॉर एक्झाम्पल, आता मी ह्याच्याकडे करते, सो मी एकीकडे वाचलंच आहे, त्याच्यातनंच मी केलेलं आहे, तर सांगते. तर एक फुटबॉल आहे, तर तो आपल्या इथून हार्ट चक्रापासून असा खाली पूर्ण जातोय, असं इमॅजिन करायचं, डोळे मिटून.
ओके. हं. असं फील करायचं.
हां, डोळे मिटून इमॅजिन करायचं असतं.
हां.
तो पूर्ण खाली गेलाय, पायातूनही बाहेर पडलाय आणि तो पाताळात गेलाय, म्हणजे जमिनीच्या आत गेलाय आणि तो खोल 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 आत जातो. हे कंटिन्युअसली पाहत राहायचं. तो खोल आत गेलाय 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 हे पाहायचं. थोड्या वेळात म्हणजे काही सेकंद नंतर तो आपण दोरी घातली आहे आणि तो परत ओढून काढतोय वर, असं इमॅजिन करायचं. मग तो परत वर येतो, मग तो पायातून परत वर येतो आपल्या शरीरातून, आणि मग तो वरून वर म्हणजे डोक्यातनं बाहेर पडतोय आणि मग तो अंतराळात जातोय.
परत छाती, हां.
आणि मग अंतराळात वर गेल्यानंतर एक व्हाईट लाईट त्याच्या भोवती फिरताना दिसतोय, म्हणजे तो व्हाईट लाईट एक दिसतोय आणि त्याच्या भोवती तो बॉल फिरतोय, असं इमॅजिनेशन.
ओके.
आणि हे करेपर्यंत तुम्ही थिटामध्ये जाता, थिटा स्टेटमध्ये जातो.
बापरे!
मग ही ब्रेनवेव्ह फ्रिक्वेन्सी आहे. तो ब्रेनवेव्ह फ्रिक्वेन्सी हे खूप नॅचरल आहे सगळं.
हं, हं.
आपल्याकडे ॲक्च्युली सगळं ह्या गोष्टी नॅचरली दिलेल्या आहेत देवाने.
बरोबर.
झोपताना आपण हे असेच ट्रॅव्हल करतो बेसिकली.
राइट, हां.
ग्लानीमध्ये असतो ना, हां, आता ग्लानीमध्ये जातो ना तेव्हा जो विचार करतो तो खरा होतो, असं आहे ते.
इमॅजिनेशन करतच झोपतो आपण. हं.
तेच थिटा, अल्फा, बीटा, गॅमा अशा त्या स्टेट्स आहेत. अल्फा, बीटा, थिटा सोप्या आहेत. गॅमा is not that की ते मॉन्क्स वगैरे त्यांना पटकन जमतं ते असं. पण अल्फा, बीटा, थिटामध्ये आपण ह्या गोष्टी सगळ्या हे करतो. तर थिटा मी मेडिटेशन असं केलं. मग ते करायला लागल्यानंतर मग मी व्हिज्युअलायझेशन करायला लागले की रेग्युलर 45 डेज 45 मिनिट्सचं ते करत होते की मला काय हवंय त्याबद्दल मी रोज गोष्टी पाहायचे.
हां.
तेव्हा मी जॉबमध्ये, त्यामुळे मला जॉब हवा होता, तर ते जॉबचं रिलेटेड पाहायचं.
काही लोकं बोलतात ना, व्हिज्युअलायझेशन म्हणजे फील करणं.
हां हां
What is the feeling and what is the visualization? जसं व्हिज्युअलायझेशन आपण म्हणतो, आज माझा Podcast होणार आहे, उद्या Podcast होणार आहे, उद्या रिलीज होणार आहे, मला 1 लाख व्ह्यूज आले, 2 लाख व्ह्यूज आले.
हां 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 हो, याला visualization.
याला visualization बोलतात. आणि it's like feel. काही लोकांची फिलिंग्स असतात, त्या फिलिंग बाहेर येत नाहीत. तर याच्यातलं व्हिज्युअलायझेशन आणि फिलिंग्स हे दोन्ही कसं आणायचं आणि ह्या दोन्ही क्लिअर गोष्टी कशा करायच्या काय?
हो हो ओके. तर व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, तर आपण जे काही आपल्याला हवं आहे ते ऑलरेडी झालंय अशा स्वरूपात लिहिणं, याला अफर्मेशन आधी म्हणतात.
ओके. हां, हां.
ह्या अफर्मेशन्स एकत्र लिहून त्याची चित्रफीत तयार करणे ह्याला व्हिज्युअलायझेशन, म्हणजे ते मूव्ही स्वरूपात डोळे मिटून बघणं ह्याला व्हिज्युअलायझेशन आपण म्हणतो.
बरोबर.
सो ते मूव्ही स्वरूपात पाहणं ह्यालाच आपण visualization म्हणतो.
हां.
आणि ते एका वेळी रोज बसून केल्यामुळे ते साध्य होतं. आता तीन प्रकारची लोकं असतात, ते थोडंसं NLPचं झालं पण सांगते.
हां.
VAK असं म्हणतात त्याला, व्हिज्युअल, ऑडिटरी आणि कायनेस्थेटिक.
ओके. ओके.
V म्हणजे व्हिज्युअल. तर काही लोकांना पटकन इमॅजिन होतं, पटकन इझिली होतं.
राइट. हो, हो, हो.
मी व्हिज्युअलायझेशनमधली, मला झटकन व्हिज्युअलाइजच होतात सगळ्या गोष्टी. ऑडिटरी म्हणजे ऐकून कोणाकोणा कनेक्ट होतात, आणि कायनेस्थेटिक म्हणजे टच अँड फील.
हां. राइट. ओके.
तर असे तीन प्रकारचे लोक असतात. प्रत्येकामध्ये या तिन्ही गोष्टी असतात, पण हाय लो म्हणजे कमी जास्त प्रमाणात असतात.
हं. Right, frequency.
Highest, हा हायेस्ट ज्याची जी चांगली तशा पद्धतीने ती लोकं कनेक्ट होऊ शकतात.
हं.
तर माझं visualization चांगलं आहे, त्यामुळे मी व्हिज्युअलायझेशन झटकन होतं मला.
बरोबर. हां.
असं म्हणजे 1 लाख व्ह्यू आलेत हा जरी म्हटला तर तो 1 लाख आपल्याला दिसला पाहिजे की आलेत व्ह्यू अकाउंटमध्ये. मी हे पैशाच्या बाबतीत करते की माझं आत्ता सध्याचं चालू असलेलं मनी मॅनिफेस्टेशन <laughs>
हां. सर्वच लोकांना ते पाहिजे. अकाउंटमध्ये तेवढा बॅलन्स दिसला पाहिजे. <chuckles>
अकाउंटमध्ये 1च्या पुढे 6 0 दिसली पाहिजेत, 7 0 8 0 असं.
हां.
ते सगळं मी व्हिज्युअलाइज करत असते आणि it happens. म्हणजे ग्रॅज्युअली येतं, 2 मिनिटात येतं अशातली गोष्ट नसते, it's a process. पण येस, एका महिन्यात 2 महिन्यात ह्या गोष्टी व्हायला सुरुवात होतात, पण त्याच्यावर ट्रस्ट असायला लागतो. आत्ता मला मिळणार नाही, आत्ता नाही मिळत ते, म्हणजे तेवढी फ्रिक्वेन्सी असेल तर मिळेलही, पण मग ती हाय एनर्जी म्हणजे काम करण्याची पण तशी आपली हे असली पाहिजे, तयारी असली पाहिजे की हां, I am ready to do it, असा विषय असला पाहिजे.
नाही.
सो तसं असल्यावर होतं, नाही असं नाही. पण व्हिज्युअलायझेशन म्हणजे हे झालं की आपण जे काही अफर्मेशनच्या स्वरूपात लिहितो किंवा स्क्रिप्टिंगच्या स्वरूपात लिहितो, डिटेलमध्ये मला घर हवं आहे तर माझं घर झालं आहे, या या ठिकाणी झालं आहे, हे घराचा ॲड्रेस आहे, हॉल माझा असा आहे, जे मी एका पॉडकास्टमध्ये ऑलरेडी सांगितलंय, पण जस्ट मी हे करते.
हां, हां. सांगितलंय. हां.
तर हे जे मी लिहिलंय ना ते पूर्ण व्हिज्युअलाइज करणं, चित्राच्या स्वरूपात पाहणं, त्याला व्हिज्युअलायझेशन म्हणतात. सो व्हिज्युअलायझेशन हे अशा प्रकारे काम करतं. ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत modalities of law of attraction की हे माझ्या पुस्तकामध्ये पण मी लिहिलं आहे सगळं, the new you within you, ॲमेझॉनवर आहे ते.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये मी फक्त ते इंग्लिशमध्ये पहिलं लिहिलं आहे मी, असं झालं. तर त्याच्याप्रमाणे म्हटलं तर व्हिज्युअलायझेशन हे असं. आता ह्याचं एक्झाम्पल आहे जे मी ते माझ्या पुस्तकात लिहिलं आहे, जस्ट सांगते कसं व्हिज्युअलायझेशननी मॅनिफेस्ट केलं होतं. डॉक्टर जो डिस्पेन्झा नावाचे डॉक्टर आहेत USमध्ये, ते स्वतः न्यूरोसायंटिस्ट आहेत.
राईट राईट राईट
तर त्यांच्याकडे त्यांची जी मुलगी आहे तिला शॉपिंग स्प्रीला जायचं होतं आणि फ्री शॉपिंग करायचं होतं.
हां.
तर त्या दृष्टीने तिने सकाळी रोज वडिलांबरोबर उठून 5:30, 4:30, 5च्या दरम्यान रोज सकाळी तिने ते व्हिज्युअलाइज केलं होतं.
व्हिज्युअलाइज केलं. हां.
आणि तिला वन फाईन डे एक दिवशी मॉलमध्ये गेली होती ती, तिला एकानी सांगितलं की तुम्हाला शॉपिंग करायची आहे का असं विचारलं आणि त्यांचं क्रेडिट कार्ड दिलं आणि you can do whatever shopping you want.
हां. अरे बाप!
$7,500ची तिने शॉपिंग केली होती फ्रीमध्ये. त्याच्या मागचं काय हे होतं तर त्याला रिझन होतं, त्यांनी का दिले तर त्याच्या वडिलांनी म्हणजे डॉक्टर जो डिस्पेन्झांनी कधीतरी त्यांना पैसे दिलेले होते, त्याची परतफेड ग्रॅटिट्यूड म्हणून त्यांनी दिलं होतं.
या. हां.
पण तिने काय केलं होतं, ती कुठनं येणार काय येणार हा विचार नव्हता केला, तिने जस्ट व्हिज्युअलायझेशन केलं की तिला शॉपिंग करायची आणि फ्रीमध्ये करायची.